अरे वा, मंत्रिपदावर राहून होत असलेल्या चौकशीत मुंडे दोषी कसे ठरू शकतील हो? वेडे आहेत का सगळे? मित्र हो, नमस्कार. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरील आरोपाची मालिका गेल्या काही दिवसापासून अखंडपणे सुरू आहे. बीड जिल्ह्यातल्या मसजूपचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अत्यंत क्रूर पद्धतीने झालेल्या हत्येनंतर मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी महायुती सरकारवर, अजित पवार यांच्यावर, देवेंद्र फडणवीस यांच्यावर सातत्यानं दबाव आहे. हा दबाव आता वाढू लागलेला आहे. आजवर बघा, भल्या भल्यांनी म्हणजे अगदी मुख्यमंत्री पदापासून असलेल्या अनेकांनी खोटे आरोप होऊन सुद्धा आपल्या पदाचे राजीनामे दिले आणि नैतिकता जपली. धनंजय मुंडे यांच्या बाबतीत असं मात्र काही होत नाही. बरं, इथं काही केवळ विरोधकच राजीनाम्याची मागणी करतात असं नाही ना, स्वपक्षातले नेते सुद्धा राजीनामा मागत आहेत. अहो, सामान्य जनता रस्त्यावर उतरलेली आहे. तुम्ही बघा, एखाद्या मंत्र्यांनी राजीनामा द्यावा म्हणून राजकारणाच्या इतिहासामध्ये तरी आजवर कधीही एवढा जनतेचा प्रक्षोभ दिसला नाही. त्याचबरोबर इतकं वादग्रस्त ठरूनही मंत्र्यांचा बचाव करणारे वरिष्ठ नेतेही कधी या महाराष्ट्रानं पाहिलेले नाहीत. धनंजय मुंडे यांचा पाय रोज खोलात जात आहे, रोज नवनवे आरोप त्यांच्यावर होत आहेत. अहो, त्यातच बघा, आता वांद्रे दंडाधिकारी न्यायालयानं त्यांच्या पत्नी करुणा मुंडे यांना देखभाल करण्यासाठी म्हणून 2 लाख रुपये देण्याचे आदेश तर दिले. त्यामुळे धनंजय मुंडे यांचे पाय आणखीही खोलात गेलेले आहेत. गेल्या काही दिवसापासून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. त्यासाठी आता तर स्वपक्षातून त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. मित्रांनो, सरपंच देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला आता 2 महिन्याचा कालावधी पूर्ण होऊन गेला. या संपूर्ण प्रकरणाशी मंत्री असलेल्या धनंजय मुंडे यांचा संबंध जोडलेला जात असल्यामुळं त्यांच्या मंत्रिपदाची राजीनाम्याची मागणी सातत्यानं होत आहे. सत्ताधारी महायुतीमधल्या आमदारासह विरोधी पक्षाच्या आमदारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडं मुंडे यांचा राजीनामा घ्यावा ही मागणी लावून धरलेली आहे. सत्ताधारी विरोधी पक्ष या दोन्ही बाजूच्या नेते मंडळीनं राज्यपालांची भेट घेऊन या प्रकरणाची माहिती त्यांना दिली आणि राजीनाम्याच्या म्हणजे मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी देखील केली.
बघा, मुंडे यांचे जवळचे असलेल्या वाल्मिक कराडला जेव्हा अटक झाली आणि त्यानंतर ही धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी अधिक प्रभावी झाली. राजीनाम्याच्या मागणीसाठी भाजप आमदार सुरेश धस, शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर, अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके, सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया, मनोज जरांगे पाटील यांच्याकडून सुद्धा सातत्यानं धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. पण हे फक्त मागणीपुरतं थांबत आहे. अर्थातच अजित पवार, देवेंद्र फडणवीस हे आपसात टोलवाटोलवीचा खेळ खेळत आहेत आणि हे महाराष्ट्र सगळं पाहतो आहे. बीड जिल्ह्यामध्ये जे काही घडलंय त्याच्याशी मुंडे यांचा संबंध जोडला जात असल्यामुळं राज्य सरकारची बदनामी होऊ लागलेली आहे अशी भावना आता कार्यकर्त्यातून व्यक्त होऊ लागली आहे. कारण काय? कारण कार्यकर्त्यांना जनभावना दिसत आहे, लोकांचा रोष, संताप ते रोज जवळून पाहत आहेत. अहो, एका मंत्र्यांसाठी सरकारची आणि पक्षाचीही बदनामी होऊ लागली आहे आणि त्याची जाणीव या कार्यकर्त्यांना होऊ लागली आहे. त्यामुळं आता पक्षाचं हित लक्षात घेता नैतिकतेच्या आधारावर तरी त्यांचा राजीनामा घेतला जावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अगदी अजित पवारांच्याच पक्षातून मागणी होऊ लागलेली आहे आणि अजित पवार यांच्याकडे मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा यासाठी दबाव वाढवला जाऊ लागला आहे. राज्यातल्या भाजप नेत्यांनी म्हणजे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावर टीकेची तर झोड उठवली. काही जणांकडून वाल्मिक कराडची चौकशी पूर्ण होईपर्यंत तरी धनंजय मुंडे यांनी मंत्रिपद सोडावं अशी आग्रही मागणी होऊ लागली आहे. <laughs> बघा, काहीतर म्हणे चौकशीत दोषी आढळल्यावर कारवाई होईल. अरे वा, मंत्रिपदावर राहून होत असलेल्या चौकशीत मुंडे दोषी कसे ठरू शकतील हो? वेडे आहेत का सगळे? त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे सुद्धा मोठे आरोप झालेले आहेत. मुंडे यांनी बॅग खरेदी प्रकरणामध्ये 41 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप, कृषी मंत्री असताना डीबीटीच्या माध्यमातून पैसे देण्याचे जे आदेश काढले होते, मात्र या प्रकरणी मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप, हे सगळं आहे ना हो. आणि म्हणे चौकशी होऊ द्या. काय उगा महाराष्ट्राला वेड्यात काढायचे धंदे आहेत हो. अहो, लोकांना सगळं कळतं हो, आता सगळं कळतं, लोक दूध खळे नाही आहेत. बघा ते रस्त्या रस्त्यावर लोक काय बोलतात ऐका जरा. मंत्रालयामध्ये बसून ऐकायला मिळत नसेल कदाचित, पण तुमच्याच कार्यकर्त्यांना विचारा, ते रोज ऐकतात आणि म्हणून तर त्यांना आता पक्षाची चिंता वाटू लागलेली आहे. धनंजय मुंडे यांनी निदान पक्षाच्या भल्यासाठी तरी राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांच्याच पक्षातील कार्यकर्त्यांनी, अर्थात पक्षनिष्ठ असलेल्या कार्यकर्त्यांनी अजित पवार काय म्हणतात? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय घ्यावा. फडणवीस म्हणतात अजित पवारांनी निर्णय घ्यावा. अहो काय चाललंय? या सगळ्या टोलवाटोलवीच्या खेळामध्ये 2 महिने कधी निघून गेले हे सुद्धा कळलं नाही. खरं तर 4-8 दिवसात वातावरण शांत होईल अशी काहीतरी अपेक्षा या मंडळींची असावी, पण तसं तर काही घडलं नाही. उलट हे प्रकरण अधिकाधिक चिघळत गेलं. आता अजित पवार यांच्या पक्षातून नेते कार्यकर्ते मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करू लागलेले आहेत. पक्षावर दबाव वाढत आहे, वाढवला जात आहे. आता बघा या दबावाला अजित पवार किती गंभीरपणे घेतात हे खरं तर फार महत्त्वाचं आहे आणि ते आपलं पाहावं लागेल काय होतंय ते. पण तसं नाही झालं तर पक्षाला जो कलंक लागेल, जो शिक्का बसेल तो कधीही पुसला जाणार नाही, हे अजितदादांनी जरूर लक्षात ठेवलं पाहिजे. पाहूया काय काय होत आहे. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.